नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्यांची बेरीज पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं उदाहरण आहे चारशे छप्पन्न अधिक एकशे अडुसष्ट. आता आपल्याला माहीत आहे बेरीज करताना नेहमी एककाकडून सुरुवात करायची असते, म्हणून आपण काय करणार आहे, या सहा आणि आठची बेरीज करणार आहे. आता बघा, आठच्या पुढे तुम्ही सहा बोटे मोजू शकता. मग किती होतात तर आठ आणि सहा बरोबर चौदा. म्हणून काय करायचं आहे, चौदाशे चार, हातच्याला एक. आता पाच आणि सहा अकरा, अकरामध्ये एक मिळवला तर बारा होतात, म्हणून इथं बाराशे दोन, हातच्याला एक. चार आणि एक पाच, पाचमध्ये एक मिळवला सहा. त्यानंतर आपलं पुढील गणित आहे तीनशे एकोणऐंशी अधिक दोनशे चोपन्न. आता आपल्याला या नऊ आणि चारची बेरीज करायची. नऊ आणि चार किती होतात तर तेरा, तेराशे तीन, हातच्याला एक. सात आणि पाच, मग सातच्या पुढे पाच बोटे मोजायची. सात आणि पाच बारा होतात, बारामध्ये एक मिळवला तेरा, तेराशे तीन, हातच्याला एक. तीन आणि दोन पाच, पाचमध्ये एक मिळवला सहा, म्हणजे याचं उत्तर किती आहे सहाशे तेहतीस. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे पाचशे अठ्ठ्याण्णव अधिक एकशे अडतीस. आता आठ आणि आठ, आठ आणि आठ होतात सोळा, सोळाशे सहा, हातच्याला एक. नऊमध्ये एक मिळवला दहा होतात, दहा आणि तीन तेरा, तेराशे तीन, हातच्याला एक. पाच आणि एक सहा, सहामध्ये एक मिळवला सात होतात, म्हणजे पाचशे अठ्ठ्याण्णव अधिक एकशे अडतीस याचं उत्तर किती आहे सातशे छत्तीस. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे दोनशे सत्तेचाळीस अधिक चारशे पासष्ट. आता सात आणि पाच, सात पाच किती होतात बरं बारा, बाराशे दोन, हातच्याला एक. चार आणि सहा दहा, दहामध्ये एक मिळवला अकरा, अकराशे एक, हातच्याला एक. दोन आणि चार सहा, सहामध्ये एक मिळवला सात, म्हणजे याचं उत्तर आहे सातशे बारा. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे एकशे पंच्याऐंशी अधिक तीनशे सत्तावीस. आता आपल्याला ह्या पाच आणि सातची बेरीज करायची. सात पाच किती बारा, बाराशे दोन, हातच्याला एक. आठमध्ये दोन मिळवले दहा होतात, दहामध्ये एक मिळवला अकरा, अकराशे एक, हातच्याला एक. तीन आणि एक चार, चारमध्ये एक मिळवला पाच, म्हणजे एकशे पंच्याऐंशी अधिक तीनशे सत्तावीस याचं उत्तर किती आहे पाचशे बारा. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे चारशे अठ्ठेचाळीस अधिक दोनशे सत्तावन्न. आता आठ आणि सातची बेरीज करायची. आठ आणि सात किती होतात बरं पंधरा, पंधराशे पाच, हातच्याला एक. चार आणि पाच नऊ, नऊमध्ये एक मिळवला दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक. चार आणि दोन सहा, सहामध्ये एक मिळवला सात, म्हणजे चारशे अठ्ठेचाळीस अधिक दोनशे सत्तावन्न याचं उत्तर किती आहे? सातशे पाच. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण पहा. नऊ आणि पाच किती होतात बरं? चौदा. तर चौदाशे चार, हातच्याला एक, पाच आणि सहा अकरा, अकरामध्ये एक मिळवला बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, तीन आणि तीन सहा, सहामध्ये एक मिळवला सात, म्हणजे तीनशे एकोणसाठ अधिक तीनशे पासष्ट याचं उत्तर होतं आहे सातशे चोवीस. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे सहाशे नऊ अधिक एकशे पंच्याण्णव. आता या नऊमध्ये पाच मिळवायचे आहेत. नऊ आणि पाच चौदा, चौदाशे चार, हातच्याला एक, शून्य आणि नऊ नऊ, नऊमध्ये एक मिळवला दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, सहा आणि एक सात, सातमध्ये एक मिळवला आठ होतात, म्हणजे सहाशे नऊ अधिक एकशे पंच्याण्णव याचं उत्तर किती मिळत आहे आपल्याला? आठशे चार. अशा पद्धतीने तुम्ही तीन अंकी संख्यांची बेरीज करू शकता.